नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे पंधरा मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये चांगल्यापैकी तेजी आपल्याला पाहायला मिळते आणि ज्या शेतकऱ्यांकडे अजूनही कापूस आहे अशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आता जे आहे आपल्याला एक चांगल्या प्रमाणात चांगला बाजारभाव पाहायला मिळेल. यामध्ये एक उच्चांकी दर आपल्याला पाहायला मिळाला की याच्यानंतर मात्र आपल्याला कापूस विक्री करणं गरजेचं आहे, कारण एकदा की हा भाव आला की याच्यानंतर परत बाजारभाव वाढ नाहीये. त्यामुळे एकतर तुम्ही चांगल्या तेजीत आल्यानंतर चांगला बाजारभाव झाल्यानंतर एकतर तुम्ही विक्री करू शकता किंवा मग आणखी ठेवून पुढे परत आहे त्या रेटमध्ये विकू शकता. तर मित्रांनो, आज पंधरा मार्च, आज आपण आजचा बाजारभाव पाहून घेणार आहोत. काय परिस्थिती आहे बाजारची आणि कशा पद्धतीने मार्केट वाढेल याचा पण अंदाज घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला जर कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण अपडेट पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, मार्केट आज आहे एकोणतीस एम मध्ये बावन्न हजार नऊशे रुपये सरासरी. जे मागचं मार्केट होऊन गेलं तर हे सर्वसाधारण बावन्न हजार आठशे रुपये होऊन गेलं. त्यानंतर बावन्न हजार नऊशे रुपये मार्केट झालं आणि सर्वसाधारण एकोणतीस एम मध्ये आपल्याला पुन्हा एकदा बाजारामध्ये दर जे आहेत हे वाढलेले पाहायला मिळाले. तर सर्वसाधारण सहा हजार नऊशे रुपये ही ठराविक जिल्ह्यामधली खरेदी आहे आणि जवळजवळ जी खरेदी आहे जिथे वायदे बाजारानुसार खरेदी होते किंवा ज्या ठिकाणी जिनिंगचे बाजार आहेत तर जास्तीत जास्त सात हजार पाचशे. आता प्रत्येक जिनिंगमध्ये एक समान रेट राहत नाही, कारण काही जिनिंगचे रेट जे आहेत हे सी ए आयच्या रेटवर खरेदी होतात तर काही त्याच्यापेक्षा कमी रेटने खरेदी होतात. जो सी ए आयचा रेट आहे तो आहे सात हजार पाचशे आणि हा फक्त एक दोन तीन जिल्ह्यामध्येच पाहायला मिळतो. त्यातले त्यात सगळ्यात मेन जिल्हा म्हणजे अकोला जिल्हा, अकोट बाजार समिती. अकोला जिल्ह्याच्या जवळजवळ जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला हा दर पाहायला मिळतो. बाकीच्या ज्या काही जिनिंग्स आहेत तर त्या जिनिंग्समध्ये सात हजार तीनशे, सात हजार दोनशे पन्नास, सात हजार तीनशे पन्नास अशा पद्धतीचा दर आपल्याला पाहायला मिळतो. परंतु इथं मात्र लोकल जे रेट आहेत तर हे वेगळे असतात. त्यामुळं लोकल रेट जे आहेत तर हे फार तर फार सात हजार दोनशे, सात हजार तीनशे पर्यंत जाऊ शकतात. तर तुम्हाला जर कापूस विक्री करायची असेल तर साधारणतः सात हजार दोनशेच्या आसपास कापूस गेल्यानंतर विक्री नक्की करा, कारण याच्यानंतरच काही खूप मोठी वाढ होईल असं वाटत नाही. आता इतर राज्यांमधील जर परिस्थिती पाहिली तर राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार तीनशे रुपये आहे, आपल्यापेक्षा जवळजवळ चारशे रुपयांनी रेट जास्त आहे. मध्य प्रदेशमध्ये बावन्न हजार नऊशे रुपये आहे.
त्यानंतर कर्नाटकामध्ये आपल्यापेक्षा शंभर रुपये जास्त आहे. तेलंगणा आणि ओडिसामध्ये सुद्धा त्रेपन्न हजार आहे, आपल्यापेक्षा शंभर रुपये जास्त आहे. त्यानंतर गुजरातमध्ये त्रेपन्न हजार तीनशे रुपये, आपल्यापेक्षा चारशे रुपये जास्त आहे. परंतु रेटमध्ये फारसा काही बदल होत नाही. जो रेट आपल्याला अकोला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो तो भारतामध्ये कुठंही रेट मिळत नाही आणि हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. कारण का तर तिथे ऑफिशियल जे सी ए आयचे रेट होतात, वायदे बाजार तिथं होत असल्यामुळं जे काही सी ए आयचे बाजार होतात ते फक्त सी ए आयचे बाजार आपल्याला अकोला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. भारतामध्ये कुठंही हा रेट आपल्याला पाहायला मिळत नाही. ना राजस्थानमध्ये मिळतो, कर्नाटक तेलंगणामध्ये मिळतो, ना गुजरात पंजाब हरियाणामध्ये मिळतो. त्यामुळं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर पंजाब हरियाणामध्ये सुद्धा आपल्यापेक्षा चारशे रुपये रेट जास्त आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा त्रेपन्न हजार तीनशे रुपये एवढा दर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आता कापूस विक्री करायचा असेल तर सर्वसाधारणतः ज्या ठिकाणी अकोला जिल्ह्याजवळचे जे काही गाव आहेत किंवा जे जिल्हे आहेत तर तुम्ही बिंदास आठ हजारच्या नंतर कापूस विक्री करू शकता. साधारणतः आठ हजार दोनशे आठ हजार तीनशे रुपये कापूस बाजारभाव झाला की विक्री करा. आता हा जो रेट आहे हा सर्वसाधारण आपल्याला दहा ते दहा दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. परंतु लोकल रेट जे आहेत तर हे फारसे वाढणार नाही. सात हजार दोनशे सात हजार तीनशे एवढा दर होऊ शकतो. तर आता तुम्हाला वेळ आल्यानंतर किंवा एक चांगली अपडेट आपल्याला मिळाल्यानंतर मी तुम्हाला सांगेल की कापूस बाजारभावाचा उच्चांकी दर किती जाऊ शकतो, त्या पद्धतीनं तुम्ही आपल्या कापसाचं विक्रीचं नियोजन करू शकता. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आजच आपल्या ॲग्री चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.